Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी
विषय मराठी.
16 नंबरची कविता आहे. कवितेचं नाव आहे
आकाशी झेप घे रे.
आकाशी झेप घे रे. या कवितेच्या खाली पान नंबर 66 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायाच्या खाली जो काही उपक्रम आलेला आहे तर त्या उपक्रम आणि स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या कवितेच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
योग्य पर्याय ओळखा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे,
सुखलोलुप झाली काया म्हणजे
सुखलोलुप झाली काया म्हणजे,
सुख उपभोगण्याची सवय लागते.
आणि आ दिलेला आहे,
पिंजरा सोडून झेप घेतल्याने
पिंजरा सोडून झेप घेतल्याने आपल्याला स्वसामर्थ्याची जाणीव होते. यानंतर पुढे आपल्याला 2 नंबर दिलेला आहे, पिंजऱ्यातील पोपट आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट आपल्याला तुलना करायची आहे.
तुलना करा.
तर ती तुलना या पद्धतीने करता येईल. पिंजऱ्यातील पोपट
पारतंत्र्यात राहतो,
आणि पिंजऱ्याबाहेरील,
स्वातंत्र्य उपभोगतो.
पिंजऱ्यातील पोपट
लौकिक सुखात रमतो,
आणि पिंजऱ्याबाहेरील,
स्वबळाने संचार करतो.
पिंजऱ्यातील पोपट
कष्टाविण राहतो,
आणि पिंजऱ्याबाहेरील,
कष्टात आनंद घेतो.
पिंजऱ्यातील पोपट
जीव कावराबावरा होतो,
तर पिंजऱ्याबाहेरील पोपटाचा
सुंदर जीवन जगतो.
आणि पिंजऱ्यातील पोपट
मनात खंत करतो,
आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट.
मन प्रफुल्लित होते.
यानंतर पुढे आपल्याला 3 नंबर दिलेला आहे,
पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ओळी शोधून लिहा.
तर पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ही तुमची कविता आहे. तर त्यामध्ये या ओळी आलेल्या आहे, तुझं पंख दिले देवाने कर विहार सामर्थ्याने. या ओळी आहेत की पाखराला त्या स्वसामर्थ्याची ओळख करून देतात या 2 ओळी. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे,
कवीने यश प्राप्तीच्या संदर्भात सांगितलेले सुवचने लिहा.
कवीने यश प्राप्तीच्या संदर्भात सांगितलेली सुवचने आहे, तुला देवाने पंख दिले आहेत, तू सामर्थ्याने विहार कर, जगामध्ये कष्टाविना फळ मिळत नाही, ही सुवचने आहेत. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला अ, आ, ई आणि ई दिलेला आहे.
काव्य सौंदर्य.
तर पैकी अ आहे,
खालील ओळींचे रसग्रहण करा.
घामातून मोती फुलले श्रमदेव घरी अवतरले. तर या ओळीचे रसग्रहण करायचे आहे आपल्याला. तर या ठिकाणी आशय सौंदर्य सांगता येईल. सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांनी आकाशी झेप घे रे ही मराठी चित्रपटातील एक गीतरचना आहे.
स्वसामर्थ्यावर अदम्य विश्वास ठेवून कर्तृत्वाचे मोकळे आकाश ओळखावे आणि ध्येयाकडे उंच भरारी घ्यावी. परावलंबित्व सोडून स्वावलंबी व्हावे ही या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे. आपल्याला काव्य सौंदर्य सांगता येईल. वरील ओळीमध्ये, या वरील ओळीमध्ये कवीने श्रमाचे महत्त्व सांगितले आहे. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. अविरत प्रयत्न व काबाड कष्ट करून जेव्हा शेतकरी शेतामध्ये खपतो तेव्हा त्याला मोत्यांसारखे पीक मिळते. त्याच्या घामातून मोती फुलतात, ते धनधान्य त्याच्या घरी येते तेव्हा त्याच्या श्रमाचे सार्थक होते. जणू श्रमदेव त्याच्या घरी अवतरला. आपल्याला भाषिक वैशिष्ट्य याची सांगता येईल. ध्रुपद व कडवी अशी या गीताची सुटसुटीत रचना आहे. रसाळ शब्दकळा व नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंजरा हे सुखलोलुपतेचे प्रतीक वापरलेले आहे व त्यात कैद झालेल्या मानवी मनाला पक्षी म्हटले आहे. साध्या शब्दात गहन आशय मांडला आहे. यमक प्रधान गेय रूपामुळे कविता मनात ठसते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
आकाशी झेप घे रे पाखरा.
सोडी सोन्याचा पिंजरा या ओळीतील मतितार्थ तुम्हाला स्पष्ट करायचा आहे, तर तो आपल्याला मतितार्थ सांगता येईल. आकाशी झेप घे रे या कवितेमध्ये कवी जगदीश खेबुडकर यांनी पारतंत्र्यात खितपत पडलेल्या पाखराला म्हणजेच माणसाच्या परावलंबी मनाला मोलाचा उपदेश केला आहे व स्वातंत्र्याचे मोल समजावून सांगितले आहे. प्रस्तुत ओळीतील मतितार्थ असा की यामध्ये पाखराला आकाशात भरारी घेण्याचे आव्हान केले आहे. वैभव, सत्ता, संपत्ती हा लौकिकतेतील सोन्याचा पिंजरा आहे. त्यात अडकलेल्या जीवाची गती खुंटते, त्याच्या जीवनाची प्रगती होत नाही, सुखसोयीमुळे त्याचे कर्तृत्व थांबते. म्हणून हा सोन्याचा पिंजरा सोडून ध्येयाच्या मोकळ्या व उंच आकाशात तू झेप घे, अशा प्रकारची आत्मिक शिकवण या ओळीतून प्रत्ययाला येते. यानंतर याच खाली ई दिलेला आहे.
स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे, हे विधान स्पष्ट करा.
जीवन जगत असताना माणसाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. समस्यांचा सामना करता करता कधी माणूस हतबल होऊन जातो, मग तो देवावर हवाला ठेवू लागतो, नशिबाला दोष देतो. पण हे असे वागणे अगदी नकारात्मक आहे. परिस्थिती बदलण्याचा माणसाने निकराने प्रयत्न करायला हवा. म्हटलेच आहे, प्रयत्नाने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, अशी समर्थ रामदासांची उक्ती आहे. त्याप्रमाणे आत्मबळ एकवटणे महत्त्वाचे ठरते. स्वतःच्या सामर्थ्यावर भरोसा ठेवता आला पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन गोरगरिबांच्या शिक्षणाची सोय केली, रयत शिक्षण संस्था निर्माण केली. आज त्यांचा महावृक्ष झाला आहे. यावरून असे स्पष्ट होते की स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे. यानंतर आपल्याला याच खाली पुढचाही दिलेला आहे.
घर प्रसन्नतेने नटले याची प्रचिती देणारा तुमचा अनुभव लिहा.
कवी जगदीश खेबुडकर यांनी आकाशी झेप घे रे या कवितेमध्ये माणसाला उपदेश करताना घर प्रसन्नतेने नटायचे असेल तर श्रमदेवाची पूजा करावी लागेल व घामातून मोती फुलवावे लागतील हे समजावून सांगितले आहे. कोणतीही गोष्ट घर बसल्या मिळत नाही. देरे हरी खाटल्यावरी असा चमत्कार होणे शक्य नसते. घर प्रसन्नतेने कसे नटते याची प्रचिती देणारा माझा स्वतःचा अनुभव सांगतो. मला माझ्या आईवडिलांसाठी थंडीमध्ये स्वेटर विणायचे होते. मी अभ्यासाची व शाळेची वेळ सांभाळून फावल्या वेळात थोड्या वेळात दररोज एक तास काढून कष्टाने स्वेटर विणले. ते आईला देताना तिच्या डोळ्यात जे आनंदाश्रू चमकले तेच माझ्या कष्टाचे फळ होते. आईचा तो आनंद पाहून मला घर प्रसन्नतेने नटल्याचा व घामातून मोती फुलले या विधानाचा अर्थ कळाला. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे.
कवी दत्त यांची पिंजऱ्यातील पोपट ही कविता मिळवा. पिंजऱ्यातील पोपट व आकाशी झेप घे रे या दोन्ही कवितांच्या भावार्थातील साम्य शोधा.
आपल्याला ती कविता मिळवायची आहे आणि पिंजऱ्यातील पोपट आणि आकाशी झेप घे रे या दोन्ही कवितांच्या भावार्थातील साम्य आपल्याला शोधायचे आहे. तर कवी दत्त आणि खेबुडकर यांच्या कवितातील साम्य आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. कवी दत्त यांची पिंजऱ्यातील पोपट आणि जगदीश खेबुडकर यांची आकाशी झेप घे रे या दोन्ही कविता एक महत्त्वपूर्ण कल्पनेवर आधारित आहे. तर ती कल्पना आहे स्वातंत्र्याची इच्छा. या दोन्ही कवितांमध्ये पोपट हा मानवी जीवनाचे प्रतीक आहे. पिंजरा हे बंधन व पारतंत्र्य दर्शवते, तर आकाश हे स्वातंत्र्य आणि अनंत शक्यता दर्शवते. दोन्ही कवी मानवी जीवनात स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित करतात, बंधनातून मुक्त होण्याचे आणि स्वातंत्र्यपूर्ण जीवन जगण्याचे आवाहन करतात.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.